कृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सवयीतून बोलते. आज मंगळवार, मला एक देवीचं भजन सादर करायचं आहे. Zalya tinhi sanja करून स्वयंपाक ताजा, उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. पहिला निवद्य वरण भाताचा, पहिला निवद्य वरण भाताचा, मान ग तुला दिला आंबे तुझ्या पायरीचा, मान ग तुला दिला आंबे तुझ्या पायरीचा. Zalya tinhi sanja करुणी स्वयंपाक ताजा, उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. दुसरा निवद्य दह्या भाताचा, दुसरा निवद्य दह्या भाताचा, मान ग तुला दिला आंबे तुझ्या दैत्याचा, मान ग तुला दिला आंबे तुझ्या दैत्याचा. Zalya tinhi sanja करुणी स्वयंपाक ताजा, उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. उघड देवी दरवाजा निवद आलाय माझा. तिसरा निवद्य वरण पोळीचा, तिसरा निवद्य वरण पोळीचा, निवद दिला आंबे तुला तुझ्या पायरीचा, निवद दि तुला दिला आंबे तुझ्या पायरीचा. Zalya tinhi sanja करून स्वयंपाक ताजा, उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. चौथा निवद्य पुरण पोळीचा, चौथा निवद्य पुरण पोळीचा, मान तुला दिला आंबे तुझ्या आरतीचा, मान तुला दिला आंबे तुझ्या आरतीचा. Zalya tinhi sanja करून स्वयंपाक ताजा, उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. पाचवा निवद्य आरतीचा, पाचवा निवाद्य कापूर आरतीचा, मान ग तुला दिला आंबे तुझ्या त्रिशूळाचा, मान ग तुला दिला आंबे तुझ्या त्रिशूळाचा. Zalya tinhi sanja करुणी स्वयंपाक ताजा, उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा, उघडांबे दरवाजा निवद आलाय माझा. रामकृष्ण हरी माऊली. थांबा आई. रामकृष्ण हरी माऊली. माझं भजन आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अंबा भवानी की जय असं म्हणा. रामकृष्ण हरी माऊली.
मधात बोलायचंच नाही ते.